Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून सतरा किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून पाच किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स दोनशे रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त दोन पर्सेंट कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या पन्नास महिन्यात. संपर्कासाठी नऊ आठ दोन तीन शून्य दोन सात चार सहा एक.
एक तर त्यांनी स्वतःहून मागितलेली आहे ती औरंगाबादची. ते असदुद्दीन ओवैसी जे आहेत ते औरंगाबादचा उमेदवार जाहीर करतील आणि त्यांनी जाहीर केलेला उमेदवार जो आहे तो आम्ही स्वीकारणार आहोत. दुसरं जे आहे, उत्तर मध्य मुंबई हा जो मतदारसंघ आहे, या उत्तर मध्य मुंबईमध्ये आम्ही एम आय एमला सांगतो की त्यांनी असणारा उमेदवार त्या ठिकाणी द्यावा अशी आमची त्यांना असणारी विनंती आहे. तेव्हा हे दोन्ही उमेदवार जे आहेत ते एम आय एमसाठी आम्ही राखीव ठेवलेत अशी परिस्थिती आहे. एक लिस्ट आम्ही असताना जाहीर केली होती. आता चार मतदारसंघ सोडून उरलेली आमची असणारी लिस्ट सगळी आहे. जे राहिले होते त्याच्यापैकी नावं मी आपल्याला या ठिकाणी वाचतो. जळगावचं नाव अगोदरच आम्ही असताना जाहीर केलं होतं, पुन्हा या ठिकाणी मी आपल्याशी वाचतो. सौ अंजली रत्नाकर बाविस्कर ह्या उमेदवार आहेत, शिंपी समाजाचे आहेत. पुण्याचे उमेदवार अनिल जाधव हे वडार समाजाचे आहेत. दक्षिण अहमदनगर इथले असणारे उमेदवार जे आहेत ते सुधाकर लक्ष्मण आव्हाड वंजारी समाजाचे उमेदवार आहेत. उत्तर मुंबई इथले असणारे उमेदवार जे आहेत ते सचिन नांदगावकर आहेत, चर्मकार समाजाचे आहेत. उत्तर पूर्व मुंबई इथले असणारे जे उमेदवार आहेत ते नि निरहरी कोंडळे या धनगर समाजाचे आहेत, मिसेस आहेत. कल्याणला संजय हेडाव हलबा कोष्टी समाजाचे आहेत. शिरूरला जे आहे ते राहुल ओवाळ हे बौद्ध समाजाचे आहेत. आमची यादी असताना पूर्ण झाली, फक्त चार मतदारसंघ सोडून नागपूर, अकोला, सोलापूर आणि उत्तर पश्चिम मुंबई असे चार मतदारसंघ जे आहेत तिथलेच उमेदवार अजून आम्ही जाहीर केलेले नाहीत, नाही तर उरलेले सगळे उमेदवार जे आम्ही असताना जाहीर केलेले आहेत.
लोकशाहीचं आम्ही असं जे म्हणत होतो की सामाजीकरण झालं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही असं उमेदवारी हा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. नातेवाईकाचं राजकारण ग्रामपंचायतीत चालतं हे आपण पाहतो, पण नातेवाईकांचं राजकारण आता लोकसभेमध्ये सुद्धा यायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. कुटुंबाचं राजकारण चाललेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून लोकशाहीचं सामाजीकरण झालं पाहिजे आणि लोकशाही शेवटच्या माणसापर्यंत रुजली पाहिजे. हे जर करायचं असेल तर उमेदवारी जे पक्षांच्या हातामध्ये आहे ते त्यांनी वेगवेगळ्या समाजामध्ये डिस्ट्रीब्यूट करणं हे महत्त्वाचं आहे, उमेदवारी देणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक आम्ही निर्णय घेतला की उमेदवार हा कुठल्या समाजाचा आहे याचा उल्लेख करायचा आणि आपण जाहीर करायचा, जेणेकरून कुटुंबशाहीला एक चॅलेंज उभी राहते, एक जातीय राजकारणाला तिथे चॅलेंज उभा राहतो आणि राजकीय पक्षांना सुद्धा स्वतःचं कॅरेक्टर बदलण्यासाठी एक गरज त्या ठिकाणी वाटते. आणि आम्ही अपेक्षा ही बाळगतोय की या निवडणुकीमध्ये तरी राजकीय पक्षांना स्वतःचं कॅरेक्टर बदलता आलं नाही तर पुढच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे त्यांना हे कॅरेक्टर बदलावं लागेल. एक्सक्लुझिव्ह राजकारण जे होतंय याच्यापेक्षा इन्क्लुझिव्ह राजकारण हे झालं पाहिजे आणि त्याची प्रक्रिया या निवडणुकी निवडणुकीतून वंचित बहुजन आघाडी ही सुरुवात करते. तेव्हा आम्ही अपेक्षा ही धरून चालतोय की सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आहेत का, तर आहेत. शिक्षणाचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही असं म्हणतोय की K G to P G K G to P G याची शिक्षणाची जबाबदारी ही सरकारची असली पाहिजे. कुठल्याही पिढीला घडवायचं असेल तर तिने सर्वच काही विकत घेतलंय अशी मानसिकता त्याची होता कामा नये, तर त्याच्या घडवण्यामध्ये शासनाचा फार मोठा वाटा आहे आणि शासनाने मला घडवलेलं आहे, मदत केलेली आहे, ही त्याची भावना निर्माण करणं हे राष्ट्र उभारणीचं काम आम्ही त्या ठिकाणी असताना मानतो. आणि म्हणून यंगर जनरेशन ही फ्युचर जनरेशन आहे, तेव्हा यंगर जनरेशनला कॉम्पिटिशनच्या युगामध्ये न ठेवता त्याला सरळ मिळालेला आहे, त्याच्या आईवडिलांना त्रास झालेला नाही, हे जर त्या ठिकाणी झालं तर तो पॉझिटिव्हली विचार करायला सुरुवात करतो. नाहीतर आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण बघत असाल की प्रत्येक विद्यार्थी हा निगेटिव्हली विचार करतोय आणि निगेटिव्हली विचार करून मग तो जातीवरचा विचार करतो किंवा तो स्वतःच्या समा समाजाचा विचार करतो किंवा धर्माचा विचार करतो, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून इथे मानवतावाद हा जर टिकवायचा असेल, सुरुवात पुन्हा सुरुवात करायचा असेल तर कॉम्पिटिशन फ्री अशी व्यवस्था राहणं हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आम्ही मानतो. दुसरा इथे सगळ्यात महत्त्वाचा आम्ही जे इंट्रोड्यूस करतोय की बँकिंग सिस्टम जी आहे, ज्याला तारण देऊ शकते त्यालाच फक्त ॲड्रेस करते, पण मनुवादी व्यवस्थेमध्ये अनेक जणांना संपत्तीचा अधिकार नव्हता आणि म्हणून तो बँकेला तारण त्या ठिकाणी देऊ शकत नाही. अशा असणाऱ्या समूहाला एक पॅरलल बँकिंग सिस्टम या ठिकाणी उभी राहिली पाहिजे आणि पॅरलल बँकिंग सिस्टम ही बिना तारण कर्ज वाटप करणारी असली पाहिजे असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून या दोन गोष्टींच्या माध्यमातून आम्ही असं मानतोय, एका बाजूला एम्प्लॉयमेंट आणि दुसऱ्या बाजूला शाश्वत व्यवस्था, या दोन्ही गोष्टी निर्माण करण्याचा आमचा असणारा हेतू आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही असणारा म्हणू की पॉलिटिकली आणि मताच्या स्वरूपामध्ये आम्हाला असणारा फार मोठा एज आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. इलेक्शन होईपर्यंत टिकवणं हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. आम्ही हे जर टिकवू शकलो तर महाराष्ट्रातलं रिझल्ट्स हे वेगळ्या येतील असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. लवकरच ई व्ही एमच्या संदर्भात पॉलिटिकल पार्टीज आणि त्याच्याचबरोबर असणारा कॅन्डिडेट्स त्यांच्यासमोर डेमॉन्स्ट्रेशन ज्या ज्या वेळेस होईल त्या त्यावेळेस त्यांनी काय काय केलं पाहिजे जेणेकरून ही मशीन टॅम्पर्ड आहे की नाही याचा त्यांना खुलासा त्या ठिकाणी ब-, करता येईल, बघता येईल. आणि मी इथल्या सर्व रिटर्निंग ऑफिसर्सना आम्ही विनंती करणार आहोत की उमेदवार ज्या पद्धतीने त्यांना सॅटिस्फाय करून घेण्याचं आहे की ही मशीन टॅम्पर्ड नाही, त्या पद्धतीने रिटर्निंग ऑफिसरनी सहकार्य करावं अशी आमची विनंती या ठिकाणची आहे. आ-, माझं निवेदन संपलं, आपण आता विचारू शकतो.